ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागामध्ये सायली अर्जुनला सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतानाच तिकडे एक मित्र येतो आणि रियुनियनला आपण एकत्रच जेवायचं असतं की नाही, चल चल असं म्हणत अर्जुनला तिकडून घेऊन जातो. आता मात्र सायली विचार करते, अर्जुन सरांना तर काही सांगणं मला जमलं नाही, मी चैतन्य सरांना सांगू का? म्हणजे चैतन्य सरांना हे सांग
तरीसुद्धा त्यांना मी सावधान करेन किंवा विचारेन तरी या सगळ्याबद्दल, असा विचार करत ती चैतन्याला काही सांगायला जाणार तेवढ्यात तिथे साक्षी येते आणि सायली विचार करते, तिला अर्जुनने सांगितलेलं वाक्य आठवतं की मिसेस सायली ही वॉर आहे आणि या वॉरमध्ये आपण काय विचार करतोय ना हे ब्रेनमध्येच ठेवायचं, हार्टला पण कळू द्यायचं नाही. मग सायली विचार करते, नाही नाही, म्हणजे अर्जुन सरांनी सांगितलेलं मला ऐकायला पाहिजे, ही वॉर आहे, आता हे फक्त आणि फक्त अर्जुन सरांपर्यंतच पोहोचणं महत्त्वाचं आहे, चैतन्य सरांना हे सांगणं मूर्खपणाचं ठरेल, असा विचार करत सायली मात्र चैतन्याला काहीही न सांगता शांत बसते. तोपर्यंत इकडे जेवणासाठी मानसी आणि अर्जुन हे दोघंजण एकत्र असताना मानसी म्हणते, अरे तुझ्या बायकोचं तुझ्यावरती सॉलिड प्रेम आहे, खूप लकी आहेस हा तू. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, काय? यावरती मानसी सांगते, अरे ती खूप पॉझिटिव्ह आहे तुझ्याबद्दल. अर्जुन म्हणतो, कशाबद्दल, कशावरून तू हे सगळं बोलतेस? यावरती मग मात्र मानसी घडलेला सगळ्या प्रकार सांगते आणि ती सांगते की सायलीने मला जाब विचारला की मी तुझ्या इतकी जवळ का आहे आणि मी तिला असं उत्तर दिलं तेव्हा चिडली की तुझं लग्न झालंय, आता त्यांच्यापासून लांब राहा, मैत्रीपर्यंत ठीक आहे. अर्जुन म्हणतो, काय सायली आणि पॉझिटिव्ह, खरं बोलतेस तू मन्या? यावरती मानसी म्हणते, अरे हो अर्जुन, असाच्या असा प्रकार घडला. आता मात्र अर्जुनला कळत नाही की सायली माझ्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत आणि मन्याला हा प्रश्न विचारतायत. मग आता सायली समोरून येते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली अहो तुम्ही जेवायला. यावरती सायली म्हणते, हो सर. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक विचारू का, म्हणजे तुम्ही मन्याला जाब विचारलात? यावरती आता मात्र इकडे सायली म्हणते, हो सर, म्हणजे ते हे. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही तिचं माझ्यावरती प्रेम आहे की नाही हे विचारलं? सायली म्हणते, हो सर. अर्जुन म्हणतो, अरे अहो पण मी का कुणावरती प्रेम करेन, कोणत्या मुलीच्या प्रेमात मी का पडेन? यावरती सायली म्हणते, सर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती कुणाच्या तरी प्रेमात पडावं लागेलच ना तुला. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही त्यासाठी बोलत होतात. अर्जुनचा लगेच हिरम हिरमोड होतो. त्याला वाटतं सायली आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहेत, म्हणजे या कारणासाठी पॉझिटिव्ह आहेत की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे.
नाही नाही, पण हे सगळं असं घडलंय तर. अर्जुन म्हणतो तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ना, पण आपण नंतर बोलूया, कारण ही रियुनियनला मला सगळ्या मित्रांच्या सोबत बोलायचं आहे, त्यांच्याशी गप्पा टप्पा मारायच्या आहेत. यावरती सायली विचार करते, आत्ता अर्जुन सर खूप खुश आहेत, मी जर आत्ता त्यांना हे फोटोचं काही सांगितलं ना तर त्यांचा खूप हिरमोड होईल आणि सगळ्या रियुनियनचा त्यांचा मजा निघून जाईल. नाही नाही, त्यांना मी हे घरी गेल्यावरतीच सांगते, असं म्हणत तो फोटो आपल्या पर्समध्ये व्यवस्थित ठेवून सायली आता काहीच बोलत नाही. इकडे रियुनियनचे सगळेजण एन्जॉय करत असतात, एकमेकांना भेटत असतात, निघताना एकमेकांचा निरोप घेतात. निघताना आता मात्र मानसीला अर्जुन सगळ्यांच्या समोर मिठीत घेतो आणि सायलीला आता मात्र काही वाटत नसतं, कारण ऑलरेडी मानसी आणि सायलीमध्ये क्लिअर झालेलं असतं. अर्जुन विचार करतो आत्ता ह्यांना काहीच नाही वाटत आहे. सगळेजण एकमेकांना बाय करतात आणि फायनली रियुनियन संपतं आणि घरी जायला निघतात. आता कारमध्ये बसल्यावरती अर्जुन आणि सायली खूप चांगल्या मूडमध्ये अर्जुन असतो, पण सायलीला काहीतरी सांगायचं असतं. अर्जुन म्हणत असतो आज ना म्हणजे मला इतकं छान वाटतंय ना, दहा वर्षांनी अगदी तरुण झाल्यासारखं वाटतंय आणि आत्ता ही जी एनर्जी मिळाली ना ती पुढच्या दहा वर्षासाठी सफिशियंट आहे. सायली विचार करते, सर तुम्ही कितीही आनंदामध्ये असलात ना तरीसुद्धा मला मला तुम्हाला या आनंदातून आता बाहेर काढून एक च-, नको ती गोष्ट सांगावी लागणार आहे, पण माझा नाईलाज आहे सर, मला तुम्हाला हे सांगावंच लागणार, असा विचार सायली करत असते. आता मात्र अर्जुन खूप खुश असतो आणि तो अगदी शिट्टी वाजवत गाडी चालवत असतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया घरी येते आणि विचार करते, आत्तापर्यंत नागोबाचं आणि त्या किल्लेदारचं चांगलं जोरदार भांडण झोपलं असेल. खरं तर मला ते बघायचं होतं, पण तिथे थांबणं रिस्की होतं. काय झालं असेल, काय झालं असेल असा विचार करत असताना नागराज घरी येतो. प्रिया म्हणते, काका तुम्ही एकटेच? यावरती नागराज चिडतो आणि म्हणतो, म्हणजे म्हणजे मी एकटाच बाहेर पडलो होतो ना, तर एकटाच घरी येणार ना. यावरती आता मात्र रविराज मागोमाग येतो. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा बाबा तुम्ही आलात असं म्हणत मग मात्र प्रिया रविराजला बाबा तुम्ही शांत व्हा बरं असं म्हणायला लागते. तोपर्यंत खाली आता सुमन पण येते. त्यावरती आता मात्र नागराज म्हणतो, दादा दादा तू इकडे? आता रविराज चिडलेल्या मूडमध्ये असतो आणि तो म्हणतो, मला ना चार लोकांच्या मध्ये घरातली भांडणं चव्हाट्यावरती न्यायची नव्हती आणि म्हणून म्हणून मी तुला इथे जाब विचारतोय. म्हणजे तू कॅफे चिल स्पॉटमध्ये काय करत होतास? आता मात्र इकडे नागराज गडबडतो, म्हणजे दादा तू पण तिकडे होतास का? त्यावर ते इकडे आता रविराज म्हणतो ते महत्त्वाचं नाहीये, तिकडे तू महिपतच्या माणसांना भेटायला गेला होतास, तुझा आणि महिपतचा काय संबंध आहे, बोल लवकर. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमन म्हणते काय तुम्ही महिपतच्या माणसांना भेटायला गेला होतात? यावरती नागराज म्हणतो तू शांत बस. रविराज म्हणतो का शांत बस, म्हणजे तुझा महिपत सोबत काय संबंध आहे? यावरती नागराज म्हणतो दादा आत्तापासून तेव्हा ज्याला जेल झाले ना त्यापर्यंत आम्ही आत्तापर्यंत भेटलेलोच नाही आहोत. माझा जीव तुटतो तुझ्या साक्षीसाठी. तुला माहिती आहे का देणेकऱ्यांनी देणेकऱ्यांनी साक्षीचा जीव नको केलाय, म्हणून त्या पोरीसाठी पैसे वसूल व्हावे यासाठी मी हे सगळं करतोय, बाकी काहीच नाहीये. असं म्हणत तो आता रविराजला एक खोटी स्टोरी रंगवून सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन मोबाईलमध्ये रियुनियनचेच फोटो बघत असतो आणि अजूनही अजूनही तो त्याच त्याच याच्यामध्ये असतो, अजूनही तो तोच विचार करत असतो आणि फ्रेश होत असतो. तितक्यात सायली येते आणि सायली विचार करते काहीही करून मला सरांना हा फोटो दाखवायलाच पाहिजे. नागराजच्या लक्षात येतं की हे सगळं प्रियाचं कारस्थान आहे. आता तोपर्यंत सायली आपल्या पर्समधून तो फोटो काढते आणि अर्जुनच्या समोर तो फोटो घेऊन येते. अर्जुनला ती म्हणते सर हा फोटो बघा ना. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो अहो किती छान आहेत, म्हणजे आज इतके छान छान फोटो बघितलेत ना तर खूपच मस्त वाटतंय, त्या वेळेचे दिवस काही वेगळेच होते. असं म्हणत अर्जुन तो फोटो पाहतो तर सायली म्हणते सर प्लीज तो फोटो जरा नीट पहा, म्हणजे त्या फोटोच्या बॅक साईडला कोण आहे ते पहा. आता मात्र इकडे अर्जुन हादरतो, साक्षी शिकरे? आणि अर्जुनच्या हात थरथरायला लागतात. त्यावर ती सायली म्हणते सर अहो तो ती, म्हणजे साक्षी तुमचा काय संबंध, साक्षी आधीपासून तुमच्यासोबत होती आणि मग तिच्यासोबत असलेला माणूस कोण आहे? असं म्हणत सायलीने प्रश्न विचारल्यावरती अर्जुनच्या हातामधून तो फोटो आता थरथर करत खाली पडून जातो आणि आता अर्जुन काहीच बोलत नसताना इकडे मात्र वेगळाच ड्रामा चालू असतो. इकडे ड्रामा चालू असतो तेव्हा सुमन म्हणते बोला ना काय तुमचा संबंध? यावरती नागराज म्हणतो मी म्हणतोय ना माझा संबंध काहीच नाहीये, त्या साक्षीला मदत व्हावी त्यासाठी मी हे सगळं करतोय. दादा तुला कळतंय का ती पोरगी खूप संकटात आहे. यावरती प्रिया म्हणते पण काका तुम्ही अजूनपर्यंत त्यांच्यासोबतचे संबंध तोडले नाहीत का? मी तर साक्षीसोबतचे संबंध कधीच तोडून टाकले, म्हणजे साक्षी समोरून दिसली ना तरी मी वाट वाकडी करते आणि दुसऱ्या बाजूला जाते, मी अजिबात तिथे थांबत नाहीये. यावरती रविराज म्हणतात रविराज किल्लेदारचा भाऊ त्याचे त्या गुंडासोबत संबंध, एक लक्षात ठेव लवकरात लवकरचे हे संबंध तोडून टाक आणि हे संबंध तोडले नाहीस ना तर याचे परिणाम खूप वाईट होतील नागराज. तुला शेवटचं सांगून ठेवतो हं, तो गुंड आहे, त्याच्या मुलीला पण मदत करायची काही गरज नाही. असं म्हणत रविराज एक प्रकारे धमकी देतो आणि नागराजला वॉर्न करून तिकडून निघून जातो.
रविराज निघून गेल्यावरती मग मात्र सुमन म्हणते, अहो काय केलं तुम्ही हे? तो गुंड आहे ना, त्या गुंडाच्या मदत करताय. अहो इतकं सगळं होऊन त्या गुंडाला मदत करायला तुम्हाला काहीच कसं नाही वाटलं? अहो भाऊजी किती चिडलेत कळतंय ना, आता तरी त्याची साथ सोडा, त्याच्या नादी लागू नका. यावरती मग मात्र इकडे सुमन म्हणते, पण का तुम्ही त्याच्यासोबत अजून संबंध ठेवून आहात आणि भाऊजी तिथपर्यंत कसे काय पोहोचले? यावरती नागराज म्हणतो, पोहोचले नाही, दादाला हे आपोआप माहिती समजलेली नाहीये, ही माहिती दादापर्यंत पोहोचवण्यात आली आणि ती कोणी पोहोचवली ना हे मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणत तो आता इकडे प्रियाकडे पाहतो. प्रिया गडबडते, म्हणजे ह्या नागोबाला सगळं समजलेलं दिसतंय. आणि प्रिया म्हणते, सुमन काकी मला थोडंसं काम आहे, मी वरती जाते. आणि प्रिया ताबडतोब वरती आपल्या रूममध्ये निघून जाते, जेणेकरून नागराजचा राग तिला नको असतो. तोपर्यंत इकडे फोटो पाहिल्यावरती अर्जुनला जो धक्का बसलेला असतो तो जबरदस्त असतो. अर्जुन म्हणतो, हा कुणाल आहे कुणाल, आणि म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड ही दुसरी तिसरी कुणी नसून ती साक्षी शिकरे होती. यावरती मग मात्र सायली म्हणते, म्हणजे म्हणजे साक्षी शिकरे ही सर आत्ता नाही आपल्या आयुष्यामध्ये आली आहे, ही तुमच्या आयुष्यामध्ये आठ नऊ वर्षापूर्वीच एंटर झालेली आहे आणि तेव्हापासून तिने प्लॅन करून कुणालला आपल्या तालावरती नाचवलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो. सायली म्हणते, म्हणजे कुणालला नाकारून त्याला आत्महत्येला प्रवृत्त करणारी हीच ती मुलगी. अर्जुन म्हणतो, हो हीच ती मुलगी. आता मात्र अर्जुन हादरतो, ही मुलीने एक तर नऊ वर्षापूर्वी कारस्थान केलंय, पण आत्ता आत्ता हिने चैतन्याला विळखा करून बसले. जी अवस्था कुणाल ती तीच चैतन्याची. हा विचार अर्जुनला शांत बसूच देत नसतो, तो खूप पॅनिक होत असतो. तोपर्यंत इकडे चिडलेली प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि म्हणते, हे काय फार काही ड्रामाच झाला नाही, म्हणजे त्या नागोबाचे तुकडे तुकडे करायला पाहिजे होते रविराजने, पण तसं काही घडलंच नाही. पण ठीक आहे, ड्रामाची सुरुवात तर झाले. तोपर्यंत चिडलेला नागराज प्रियाकडे येतो आणि तू तू दादाला सांगितलंस ना, तूच त्या चिल स्पॉटमध्ये दादाला घेऊन आलीस ना. प्रिया म्हणते, मला कसं माहिती असणार तुम्ही तिकडे आहात ते, मला काही काही माहिती नव्हतं, मी सहज आपली बाबांना घेऊन आले. नागराज म्हणतो, तू किती हुशार आहेस ना, मला बरोबर माहिती आहे, हे सगळं तुझंच कारस्थान आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला एक्सपोज करायचा प्रयत्न केलास तर तुझे पण सगळे धंदे समोर आणेन ना मी, आणि यापुढे माझ्या नादी लागू नको, अशी धमकी देऊन नागराज प्रियाला तिथे सोडून निघून जातो. प्रिया विचार करते, ही जंग आहे, कधी तू जिंकणार तर कधी मी जिंकणार, मी सुद्धा पूर्णपणे जिंकणारच, असं म्हणत प्रिया आपला हट्ट सोडत नाही. इकडे आता अर्जुन पॅनिक होतो आणि म्हणतो, म्हणजे म्हणजे हिने आता चैतन्याला आपला मोहरा बनवलाय, कळतंय का मिसेस साक्षी, जी अवस्था कुणालची हिने केली ना तीच चैतन्याची करणार आहे. मला चैतन्याबद्दल खूप भीती वाटते.
मिसेस सायली, काय करायचं आपण? म्हणजे ह्या साक्षीने चैतन्याला आपल्या जाळ्यात ओढवलंय. कुणालने जी अवस्था केली तीच आता चैतन्याने केली तर? हिचे फसवणूक समजल्यावरती मला खूप भीती वाटते, मला चैतन्याची काळजी वाटते. आपलं चैतन्य डेंजरमध्ये आहे, तिच्या तावडीत आहे, तो कुणाचं काही ऐकत नाही आहे. आता अर्जुनला पॅनिक झालेलं बघून सायली म्हणते, सर शांत व्हा, आपण चैतन्य सरांना ह्याकडून बाहेर काढू शकतो की नाही? आपल्याला आता समजलेलं आहे ना. अर्जुन म्हणतो, पण तो आपला ऐकतो कुठे? तो साक्षीच्या प्रेमामध्ये आंधळा झालाय. यावरती सायली सांगते, सर आपल्याकडे पुरावा आहे की नाही? आत्ता आत्ताच्या घडीला आपल्याकडे पुरावा आहे आणि आपण त्या पुराव्याने त्यांना सत्य सिद्ध करू शकतो. असं म्हणत सायली अर्जुनला तो फोटो चैतन्याला दाखवून या सगळ्यामधून त्याची सुटका करण्याचा आयडिया देते. मग चैतन्याला आता अर्जुन सकाळी सकाळी कॉल करतो. चैतन्य, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला खूप महत्त्वाचं काही सांगायचं आहे, तू ताबडतोब घरी निघून ये. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे अर्जुन, मी येतो घरी. पण आता अर्जुनने एकटं यायला सांगितलेलं असतं. चैतन्य साक्षीला घेऊन येतो. साक्षीला घेऊन आल्यावरती चैतन्य सगळ्या सुभेदारांच्या समोर उभा राहतो आणि म्हणतो, मला माहिती आहे की तुम्हाला मी साक्षीला इथे आणलेलं आवडणार नाही, पण मला स्वतः अर्जुनने फोन करून बोलवलेलं आहे. अर्जुनने मला फोन करून भेटायला बोलवलंय आणि म्हणून मी इथे आलोय आणि म्हणून मी साक्षीला घेऊन आलोय, तुम्हाला आवडणार नाही हे माहिती असून सुद्धा. असं म्हणत तो साक्षीला घेऊन येतो आणि अर्जुनच्या रूममध्ये त्याला भेटायला जातो. आता अर्जुनच्या रूममध्ये साक्षीसुद्धा येते. साक्षी आल्यावरती अर्जुन म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना चैतन्य, मला तुला एकट्यालाच भेटायचं आहे म्हणून. यावरती चैतन्य म्हणतो, जिथे मी जाणार ना तिथे साक्षी येणार, तू मला एकट्याला काही सांगू शकत नाही, जे काही सांगायचं ते साक्षी समोर सांग, साक्षी माझं लाईफ पार्टनर होणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, चैतन्य तुझं डोकं फिरलंय का? मी तुला जी गोष्ट सांगणार आहे ती तुला फक्त एकांतात सांगायची गरज वाटते मला. चैतन्य तू चुकीचं वागतोयस, ऐक माझं, मला तुझ्याशी एकट्याशी बोलायचं आहे. पण चैतन्य प्रेमामध्ये आंधळा, तो म्हणतो, अर्जुन तुला जे बोलायचं आहे ते साक्षी समोर बोल. आता दोघांचं याच्यावरून भांडण होतं. अर्जुन म्हणतो, तुला समजत नाहीये मी गोष्टी सांगतोय ते, जे सांगायचं आहे ना ते फक्त तू एकट्याने समजून घेणं आवश्यक आहे. अरे ऐक ना मी काय सांगतोय ते. असं म्हणत अर्जुन हातापाया पडून चैतन्याला साक्षीला जायला सांग, तुझ्या एकट्याशी बोलायचं आहे असं म्हणत असतो. पण चैतन्य पण ऐकायला काही तयार नसतो. या सगळ्यामध्ये अर्जुन चैतन्याला एकांतामध्ये सांगण्यामध्ये यशस्वी ठरणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.